नमस्कार, मी अपर्णा पेंढारकर. आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी या स्पर्धेत मी सहभाग घेतला असून आघाडा वापरून अळू या रानभाजीची माहिती आपण पाहणार आहोत आणि ती कशी करायची ते पाहणार आहोत. करूया सुरुवात. हा आघाडा आधी आपण इन इन्ग्रेडियंट्स बघूया. आघाडा आहे, हे अळू आहे, नंतर फोडणीला लागणारं साहित्य मोहरी, जिरं, हळद, तिखट, हिंग, मेथी, मसाला, अळू भाजीत लागणारा मसाला आणि भाजीमध्ये लागणारं मीठ, चिंचेचा कोळ, गूळ, ओलं खोबरं, सुक्या खोबऱ्याचे तुकडे, कोथिंबीर, हरभऱ्याची डाळ भिजलेली, शेंगदाणे भिजलेले, बेसन, काजू, तेल, कढीलिंब आणि लाल मिरची. आता आपण भाजी चिरून घेऊया. भाजी चिरताना अळूच्या भाजीला खाज असते, अळूच्या भाजीला खाज असते म्हणून थोडं चिंचेचं आमसलाचं हाताला लावून भाजी चिरावी, म्हणजे अळूची खाज हातालाही लागणार नाही. बारीकच चिरावी लागते ही भाजी, खूप बारीक चिरायची असते, मिल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. आता ही भाजी मी कुकरला शिजवून घेतलेली आहे. ते मी आधी तेल घालते. आता हे तेल तापतंय. तेल तापल्यानंतर तेल तापेपर्यंत आपण ह्या अळूची भाजी आहे त्याच्यामध्ये थोडं बेसन घालणार आहोत, म्हणजे अळूची भाजी मिळून येते. पण तेही खूप घालायचं नाही आहे, थोडंच घालायचं आहे, कारण जास्त झालं तर भाजीची चव बदलते, जे तरच ती मिळून येते. चांगली शिजली पाहिजे. कुकरला दोन तीन शिट्ट्या करून चांगली शिजवून घ्यायची आहे भाजी, म्हणजे हे अशी चांगली मिळून येते. मोहरी टाकूया. मोहरी तडतडली, तेल चांगलं तापलं पाहिजे. आता जिरं घातलं, थोडीशी मेथी घातली. आता ह्याच्यामध्ये आपण लाल मिरची घातली. त्यानंतर हरभरा डाळ, भिजलेली हरभरा डाळ, नंतर भिजलेले शेंगदाणे. काही वेळेला हे अळूबरोबरही शिजवलं जातं, पण हे भिजलेलं असतं हरभरा डाळ, शेंगदाणे, त्यामुळं ते कुकरला लावायची काही गरज नसते, ते अळूच्या भाजीमध्ये शिजून जातं. आता ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये मी खोबऱ्याचे तुकडे घालते, सुक्या खोबऱ्याचे तुकडे. आवडत असतील तर घालावे, नसले तरी काही प्रश्न नाही. मी आधी हळद घातली नाही आहे, कारण हे सगळं तळून होईपर्यंत हळद करपू शकते. त्याच्यामध्ये आता आपण हिंग, हळद, तिखट फोडणीमध्येच घालायचं आहे. तिखट नेहमी फोडणीमध्येच घालावं, म्हणजे भाजीला खमंगपणा येतो, भाजी छान रुचकर होते. आता हे खोबऱ्याचे काप थोडे तांबूस झाले की नंतर आता मी याच्यात हिंग घालणार आहे. हिंगाचा वास जरा अळूच्या भाजीमध्ये जास्त लागतो, हिंगाचा वास स्वाद छान येतो. आता मी ह्याच्यामध्ये हळद घालते, हळदीनं रंग छान येतो. आता ह्याच्यामध्ये मी तिखट घालते, चवीप्रमाणे तिखट घालावं ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. आता ह्याच्यामध्ये मी कडीलिंब घालते. कडीलिंब थोडा असा बारीक करून घालावा, म्हणजे स्वाद चांगला लागतो. मी हा जरा शेवटी घातलाय, नाहीतर तो तो खूप तळून त्याचा वास येत नाही. आता ह्याच्यामध्ये मी हे शिजलेली अळूची भाजी आणि आघाडा अशी एक मिश्र भाजी यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालणार आहे.
फोडणी फोडणीमध्ये अळू घालेपर्यंत थोडा बारीक करून ठेवावा, म्हणजे तुमची फोडणी जळणार नाही. थोडंसं पाणी अजून घालते. हे खूप दाट नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीनं करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालते चवीप्रमाणे, आपल्या अंदाजाप्रमाणे. नंतर गूळ घालते. अळूच्या भाजीला थोडा गूळ जास्त लागतो. आणि ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालते. चिंचेच्या कोळामुळं भाजी आंबट गोड छान होते. काही जण ह्याच्यात चुका घालतात आंबटपणासाठी, काही जण पालकही घालतात मिळून येण्यासाठी, पण अळू जर चांगलं कोवळं असेल तर हे अशी भाजी छान होऊ शकते. अळूमध्ये काळं अळू, पांढरं अळू असेही प्रकार असतात. तर पांढरं अळू असेल तर त्याची चव जास्त चांगली असते. काळं अळू वडींसाठी वापरतात, पण मी आज काळं पांढरं दोन्ही एकत्र केलं आहे. तर ही अळूची भाजी सुंदर होईल. आता त्याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालते आणि गोडा मसाला म्हणजे काळा मसाला. काळा मसाल्याशिवाय अळूची भाजीची चव छान येत नाही. तर ही आता अळूची भाजी थोडी उकळायची आहे. उकळली की त्याची चव छान येते. एकदम व्यवस्थित असं हे अळू शिजलेलं आहे, त्यामुळे हे छान मिळून आलेलं आहे. अजिबात चौथा पाणी झालेलं नाही आहे, त्यामुळे ते आता छान लागणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे काजू घालते. काजू घातलेच पाहिजे असं काही नाही आहे. एकदम अळूची भाजी शाही होण्यासाठी ते काजू घातलेत मी. या भाज्यांचा आपल्याला आपल्या शरीराला खूप उपयोग आहे, तेव्हा या रानभाज्या सर्वांनी आवर्जून कराव्या. अळूची भाजी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. आता ही भाजी उकळू लागलेली आहे, उकळते.
अशी छान भाजी आपली तयार झालेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये ही भाजी मी त्यामध्ये काढून घेते. आणि हे थोडं गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालते. कोथिंबीरीने चव छान येते. आपली अळूची भाजी तयार. ही भाकरी पोळीबरोबरही सुंदर लागते, भाताबरोबरही ही भाजी एकदम छान लागते.